आपण पाहताय News eighteen Lokmat आणि काही महत्त्वाच्या बातम्यांचा घेऊयात वेगवान आढावा. दिवाळीमधल्या पाडव्याच्या मुहूर्तावर राज्यभरातली सगळी धार्मिक स्थळं पुन्हा एकदा खुली करण्यात येत आहेत. राज्य सरकारनं हा निर्णय घेतला आहे. गेल्या सात महिन्यांपासून राज्यातली सर्व मंदिरं आणि प्रार्थनास्थळं बंद होती. अखेर राज्य सरकारनं मंदिरं आणि प्रार्थनास्थळं खुली करण्याची घोषणा केली आहे. राज्यातल्या मंदिरांसह सर्व धर्मीयांची प्रार्थनास्थळं पाडव्यापासून उघडण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी जाहीर केलं. या निर्णयाचं राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी स्वागत केलं आहे. याच वेळेला कोरोनाचं संकट कायम असल्यानं आता आपली जबाबदारी अधिक वाढली आहे असंही रोहित पवार यांचं म्हणणं आहे. dharmik sthal उघडण्याच्या निर्णयावर काँग्रेसचे नेते संजय निरुपम यांनी टीका केली आहे. मुख्यमंत्री uddhav thackeray यांनीच कोरोनाच्या दुसरी लाट येणार असल्याची शक्यता वर्तवली होती, मग अचानक हा निर्णय का आणि कशासाठी घेतला असा प्रश्न निरुपम यांनी उपस्थित केला. मंदिरं उघडण्याच्या निर्णयानंतर आमदार नितेश राणे यांनी एक ट्विट करून ठाकरे सरकारवर निशाणा साधलाय. भाजपनं सरकारचे डोळे उघडले म्हणून मंदिराची दारं उघडतायत असं म्हणत नितेश राणे यांनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील, माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदन केलं आहे. उद्यापासून राज्यातील धार्मिक स्थळं उघडायला सुरुवात होते. भाजपनं यासाठीच राज्यभरात अनेकदा आंदोलन केलं होतं. आता उद्या सर्व मंदिरं आणि प्रार्थनास्थळं, धार्मिक ठिकाणं उघडणार असल्यानं भाजप या सर्व ठिकाणांच्या बाहेर आनंदोत्सव साजरा करेल अशी माहिती आचार्य तुषार भोसले यांनी दिली. साधू संतांसह शिर्डीमध्ये जाऊन साईबाबांचं दर्शन घेणार असल्याचंही त्यांनी म्हटलं. जवानांनी तिकडे सीमेवर देखील दिवाळी साजरी केली आहे. I T B पीच्या जवानांनी सीमेवर दिवाळी साजरी केली. छत्तीसगडमधल्या राजनंद गावामध्ये जवानांनी ही अनोखी दिवाळी साजरी केली. कोरोना असला तरी देशभरात दिवाळीची धूम जोरात आहे. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह दिग्गज नेत्यांनी देशवासियांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. योगी आदित्यनाथ यांनी गोरखपूर इथे जाऊन पूजा केली. त्यांनी उत्तर प्रदेशमधल्या नागरिकांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी लक्ष्मीपूजन केलं. यावेळेला भव्य सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. बिहार विधानसभा निवडणुकीतील विजयानंतर आज बिहारमध्ये एनडीएची महत्त्वपूर्ण बैठक होते. या बैठकीमध्ये नितीश कुमार यांची एनडीएचे नेते म्हणून निवड करण्यात येईल. बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीत भाजपला मोठं यश मिळालं. यामुळे भाजपच्या नेत्यांचा आत्मविश्वास वाढला आहे. यामुळे भाजपनं दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणुकीची आतापासूनच तयारी सुरू केली. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची रणनीती ठरवण्यासाठी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी एक खास प्लॅन तयार केला आहे. नड्डा लवकरच संपूर्ण देशाचाही दौरा करणार आहेत. पक्ष आणखीन मजबूत करणं हा आपला उद्देश असल्याचं त्यांनी म्हटलंय. नड्डा हे लवकरच शंभर दिवसांचा भारत दौरा करणार आहेत.
लोकांना आत्मनिर्भर करण्याच्या अभियानाचा एक भाग म्हणून पश्चिम बंगाल सरकारनं राज्यातील दोन लाख तरुणांना बाईक वाटण्याचा निर्णय घेतला आहे. तरुणांना रोजगार मिळवून देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. येत्या चार महिन्यात टप्प्याटप्प्यानं हा आकडा दहा लाखांपर्यंत पोहोचू शकतो. मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी याचे संकेत दिलेत. अशा बाईकवर फळं, भाजीपाला, कपडे किंवा अन्य वस्तू घेऊन त्याची विक्री करता यावी असा सरकारचा हेतू आहे. समाजवादी पार्टीचे नेते आणि उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी दोन हजार बावीसमध्ये होणाऱ्या उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकांची तयारी आतापासूनच सुरू केली. काही छोट्या छोट्या पक्षांशी बोलणी होऊ शकतात, पण मोठ्या पक्षांशी बोलणी किंवा चर्चा तसंच जागा वाटप होऊ शकत नाही, असं अखिलेश यादव यांनी आत्ताच स्पष्ट केलं आहे. कर्नाटकमध्ये मराठा समाजासाठी महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय मुख्यमंत्री येडियुरप्पा यांनी जाहीर केला. त्यांनी काही वेळापूर्वीच या संदर्भातली महत्त्वपूर्ण घोषणा केली. मराठा समाजाच्या प्रगतीसाठी महामंडळाची स्थापना करण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. पहिल्या टप्प्यात पन्नास कोटी रुपयांची तरतूद मराठा समाजाची शैक्षणिक आणि आर्थिक परिस्थिती सुधारावी यासाठी करण्यात आल्याचंही सरकारच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलं. अमेरिकेमध्ये कोरोनाचा कहर वाढतोय, त्यामुळे अमेरिकेत पुन्हा एकदा लॉकडाऊन करावं की करू नये याबद्दलची उलटसुलट चर्चा सुरू झाली. याबद्दल जो बायडन यांना पदार्पणातच हा एक मोठा निर्णय घ्यावा लागणार आहे. अमेरिकेत आतापर्यंत कुठल्याही अध्यक्षांवर पदार्पणातच अवघड निर्णय घेण्याची वेळ आली नव्हती. जो बायडन यांनी लॉकडाऊनचं समर्थन केलं होतं, त्यामुळे अमेरिकेत पुन्हा एकदा लॉकडाऊन केल्यावर त्याचे आर्थिक परिणाम काय होतील याबद्दलही चर्चा सुरू आहे. जो बायडन, कमला हॅरिस यांनी दिवाळीच्या निमित्तानं भारतीयांना शुभेच्छा दिल्या आहेत. लाखो भारतीय आज प्रकाशाचा सण साजरा करत आहेत. सर्व भारतीयांना नवीन वर्ष सुखसमृद्धीचं आणि समाधानाचं जावं असं जो बायडन यांनी म्हटलंय. डोनाल्ड ट्रम्प यांनी सुद्धा भारतीयांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. दीपावलीच्या निमित्तानं घर, मंदिर आणि अनेक कार्यालयांमध्ये दिवे लावले जातात. जेव्हा अमेरिकेमध्ये दिवाळीच्या वेळेला दीप प्रज्वलन केलं जातं तेव्हा देश वेगळ्या स्वरूपात उजळून निघतो असंही ट्रम्प म्हणाले. तसंच त्यांनी अमेरिकन महिला आणि अमेरिकेसह अन्य देशातील नागरिकांना सुद्धा दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. मुंबईतील वायू प्रदूषण प्रदूषणाची गुणवत्ता काही प्रमाणात सुधारली आहे. राष्ट्रीय हरित लवाद आणि मुंबई महानगरपालिकेनं फटाक्यांवर घातलेल्या निर्बंधांच्यामुळे मुंबई आणि उपनगरात अनेक ठिकाणी वायू आणि ध्वनी प्रदूषण मोठ्या प्रमाणात कमी आहे. मात्र लक्ष्मीपूजनाच्या नंतर अनेक ठिकाणी रात्री आठ वाजल्यानंतर आवाजाचे फटाके लावले गेले. याबद्दल तक्रारी आल्यानंतर आवाजाचे फटाके फोडू नका असं आवाहन विविध ठिकाणी प्रशासनातर्फे करण्यात येत होतं.
वायू प्रदूषणाचा विळखा हा राजधानी नवी दिल्लीच्या भोवती वाढत चाललाय. दिल्लीतल्या एन सी आरमधील वायू प्रदूषण धोक्याच्या पातळीवर आहे. या प्रदूषणामुळे नागरिकांना श्वसनाचा त्रास जाणवू लागला. हे प्रदूषण एक दिवस नाही तर तीनशे पासष्ट दिवस पाहायला मिळतं. त्यामुळे सरकारनं काहीतरी कठोर निर्णय घ्यायला हवेत असं मत दिल्लीकर व्यक्त करतायत. दिवाळीनिमित्त कोणी ना कोणी नव्या कल्पना मांडत असतं, प्रयोग करत असतं. असाच एक वेगळा प्रयोग केला आहे रितेश देशमुख यानं. दिवाळीमध्ये नवे कपडे घेण्यापेक्षा त्यानं त्यांच्या मुलांसाठी आईच्या जुन्या साड्यांपासून खास कपडे तयार केलेत. हा व्हिडिओ त्यानं ट्विटरवरून शेअर केला आहे. चाहत्यांच्याकडून दिनेशच्या या रितेशच्या या व्हिडिओचं मोठं कौतुक होतं आहे. रितेश देशमुखनं ट्विट केलाय मुलांसोबतचा व्हिडिओ आणि आईच्या जुन्या साडीतून शिवलेले नवे कपडे. रत्नागिरी जिल्ह्यातील आडिवरे शेडकरवाडी इथे दीप दीपावलीच्या निमित्ताने बच्चे कंपनीनं मातीचे गड किल्ले बनवले. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे तसंच प्रतापगडाची छोटी प्रतिक प्रतिकृती या बच्चे कंपनींनी साकारली. तसंच आकर्षक अशी रोषणाई सुद्धा करण्यात आली. आजूबाजूच्या गावातील ग्रामस्थ सुद्धा छोटेसे गड किल्ले पाहायला येतात. आडिवरे हे याकरता राजापूर आणि रत्नागिरीत प्रसिद्ध आहे. I P एलच्या तेराव्या हंगामामध्ये अनेक खेळाडूंनी जबरदस्त कामगिरी केली. मुंबईनं दिल्लीचा पराभव करत पाचव्यांदा I P L चषकावर आपलं नाव कोरलं आहे. मात्र भारताचा माजी खेळाडू अजित आगरकर यानं जाहीर केलेल्या I P एलच्या सर्वोत्तम संघामध्ये दिग्गज खेळाडूंना स्थान मिळालेलं नाही. सर्वोत्तम संघामध्ये स्थान न मिळालेल्या खेळाडूंमध्ये महेंद्रसिंग धोनी, भारताचा कर्णधार विराट कोहली, रोहित शर्मा आणि यासोबतच राशीद खान यांचाही समावेश आहे. यासोबतच या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांचा ओघ न्यूज एटीन लोकमतवर सुरूच राहील.